आहे आणि आपण हळूहळू उंच उंच जात त्या हंडीपर्यंत पोहोचायचं आहे. पुन्हा एकदा विनंती करतोय विठाबाई, आपण सुरुवात करायची आहे.
ओ हो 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 हॅलो, क्या बात है, जबरदस्त खेळ आपण या ठिकाणी पाहिला. आता सुद्धा पुन्हा तीच चाल आणि तोच खेळ. अर्थात दहीहंडी सराव शिबिर दोन हजार पंचवीस अंतिम विजेता विठाबाई खारपाले पेण. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत अर्थात विठाबाई खारपाले पेण यांच्यासाठी. एक जबरदस्त.
डीजे.
अरे रडतो पड तुला घालाया देते, तुला घालाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
डीजे धन्यवाद. या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमच्या आनंदामध्ये आम्ही पण सगळे सहभागी आहोत. खूप खूप अभिनंदन. जबरदस्त खेळ मित्रांनो. अशाच पद्धतीनं आजचा खेळ या ठिकाणी आपण महिला असेल किंवा पुरुष असेल या दोघांचाही खेळ पाहिला आणि निश्चितपणे अशाच पद्धतीनं सराव शिबिर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रेवदंडा या ठिकाणी देखील संपन्न होणार आहे. आणि हे सराव शिबिर आदरणीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी आणि अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर अर्थात छोटम शेठ यांच्या माध्यमातून अर्थात रेवदंडा या ठिकाणी पुरुष दहीहंडी स्पर्धा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्यातील बक्षीस असेल रोख एक लाख रुपये.
लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मैनेजर बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेगी गोली।
हॅलो मित्रांनो, लक्षात घ्या, रेवदंडा येथील त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकासाठी रोख एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकासाठी रोख पंच्याहत्तर हजार रुपये.